जय महाराष्ट्र. माझं नाव शिवार दिलीप दारव्हेकर, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आखाडा बाळापूर, इयत्ता आठवी ब. शिव शिवजयंतीनिमित्त आम्ही हा आरमारा शिवाजी महाराजांच्या आरमारातील महत्त्वाचा किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला हा याची प्रतिकृती तयार केलेली आहे. सिंधुदुर्ग आणि शिव शिवाजी महाराजांच्या आरमाराचे आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे व दौलत खान हे होते. आणि शि शिवाजी महाराजांनी जसे दरेखोऱ्यात आपले किल्ले बनवले होते आणि ती तिकडून कोणताच दु राज्य राजा नाही असं असं होतं, पण समुद्रामधून कोणी पण येऊ शकत होतं, म्हणजे ज्यांच्याकडं आरमार आहे असे लोक येऊ शकत होते आणि व्यापारही चांगला होत होता. म्हणून शिवाजी महाराजांनी ठरवलं की आपण देखील हा आपण देखील आरमारा आपला स्वतःचा एक आर आरमार असावा आणि आपल्या जहाजा असावा. आपण पण समुद्रामधून आपलं ने आण सा वस्तूंची करावी. त्यानंतर इंग्रज, पोर्तुगीज, जंजिरावाले सिद्दी यांचा देखील आपल्या स्वराज्याला त्रास होता. या या त्रासातून मुक्त होण्यासाठी देखील शिवाजी महाराजांनी हा के आरमाराची निवड केली होती आणि आरमारासाठी हा महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा किल्ला होता श सिंधुदुर्ग. नमस्कार.